ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नरवण येथे श्री व्याघ्रांबरी देवीचा बगाडा उत्सव, भाविकांची मोठी गर्दी. गुहागर तालुक्यातील नरवण येथे ग्रामदेवता श्री व्याघ्रांबरी देवीचा पारंपरिक बगाडा उत्सव उत्साहात पार पडला. देव दिवाळीच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यंदाही राज्यभरातून आलेल्या हजारो भाविकांनी देवी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. पंचवीस फूट उंचीवरील लाकडी लाटेवर भाविकांच्या पाठीवर लोखंडी आकडे टोचून त्यांना अधांतरी फिरवण्याची अनोखी प्रथा यावेळी पार पडली. भक्तांच्या नवसपूर्तीच्या या सोहळ्यात आकडे टुपले नवस पावले असा जयघोष घुमत होता. सुरुवातीचा मानाचा आकडा मदन नरवणकर यांनी टोचून घेतला. त्यानंतर इतर नवसदारांनीही प्रथेप्रमाणे आकडे टोचून घेत गोल फेऱ्या मारल्या. विशेष म्हणजे या प्रक्रियेदरम्यान कुणालाही दुखापत होत नाही. ही या परंपरेची वैशिष्ट्यपूर्ण श्रद्धा आजही कायम आहे. उत्सवासाठी जाधव कुटुंबियांकडे आकडे टोचण्याचा मान पारंपरिकरित्या असून यंदाही त्यांनी सोहळा पार पडला. देवस्थान मंडळ व ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे बगाडा उत्सव यशस्वीरित्या संपन्न झाला. MAHANKARYA NEWSसाठी गुहागरहून विनोद चव्हाण.